चाल बाई, लय टाइम झाला, बाकीच्या बाया गेल्या कामाला. काय करते हो तुम्ही?
अगं मी काय काम नाही करीत, पण ते टोळीवाले ते वाट पाहत होते ना त्या बाया.
कोणची टोळीवाले? मी त्यांच्यात नाही चालले आज कामाला, मी चालले बाहेर कामाला आज.
का मग येडी होऊ नको. बाहेर म्हणजे कुठं?
मी शिरपतराव का चालले, शिरपतराव का चालले आज काम.
काय कुठून आला तो शिरप्या फिरप्या?
कुठून म्हणजे?
आणि काय गरज आहे त्या त्याच्याकडे?
दोनशे रुपये रोज जास्त देऊ राहिला
मी काय म्हणतो, पैसे नको आपल्याला, आपल्याला इज्जतीचा प्रश्न आहे आणि संघटनामध्ये राहावं माणसानं.
म्हणजे? हा हा
आता त्याच्याकडे तू एकटी जाणार ना?
हा
हा काय काय गोष्ट लावली का?
मग एकटीच चालले ना.
अगं एकटी जाती का आला?
तुम्हाला यायचं आणि तुम्ही चाला त्याचा चारा पाणी करायला.
आईला तू कोणी पुढचंच बोलत राहते.
म्हणजे घे बाई उठग कळीन बस पाठगोळी.
माझा आई
अहो बायांमध्ये गेल्यावर चारशे चारशेच रुपये रोज पडतो, तो मला सहाशे रुपये रोज देऊ राहिला.
हे अगं आपल्याला ना अजून पंचवीस रुपये किंवा पन्नास रुपये कमी जरी दिले ना टोळीमध्ये तरी चालतील.
हा मग
आपल्या कुठं पाठीमाग मोठा
आपल्याच्याने होत नाही बाई ते टोळीचं काम, मी खरं सांगत तुम्हाला.
आईला कमी.
हा नुसतं वाचाड्यावानी जेवण, वाचाड्यावानी पळा, मुतायला सुद्धा माणूस जात नाही येडे.
माझा ऐकच रे,
हम्म
टोळीमध्ये आहे ना केलं केलं नाही नाही केलं. हा
कोण म्हणत
ते बाया म्हणते बा,
काय
जसे जग चालेल तसं सगळ्यांनी चालायचंय. आणि हा एकटा
टोळीचं काम असं नाहीये, हात लागले का बसून घ्या त्या बाया.
मग हा मग हम्म
हा आणि रोजाचं काम असं नाहीये, रोजाचं काम रुपया महिना हळूच कवायना चालू द्या हळूहळू. तसं उपत्याचं काम नाहीये.
आईला
बाया जास्त त्याचा गोट घेत्या, जास्त त्याचं हात लागले का बसून घेत्या कुशल बांधाव तोंडा का पात.
बरं मग तुला काय म्हणायचं?
मी चालले, मला सहाशे रुपये रोज भेटू राहिला तर.
आईला
वरून त्यांनी सांगितलं तुला वर्षभर काम कायमचं.
वर्षभर डे नाईट डे मग बरं बरं डे नाईट जरी नसलं तरी चालेल, पण रात्रीचं बिन दिवसा बी का?
हा हम्म डे नाईट का आला? कशाला रात्रीचं बिन दिवसा बी?
मग
काय पिले का काय तुम्ही सकाळी सकाळी घेऊन बसले?
अगं आता मी गेलो का कुठं?
मग मग डे नाईटचा काय विषय आला?
तू घरात होती, मी वाट्यावर आहे.
मी म्हणले का डे नाईटचा विषय? तुमच्या काय नुसतं डोक्यामध्ये शनिवार आयतवार येत्या, नुसत्या गुगऱ्या शिजात्या का काय?
हे बघ हे बघ, घुगऱ्या शिजो या व्यसन शिजो, तू फक्त टोळीत कामाला जाय, तिकडे जायचं नाही.
हम्म हम्म का बरं नाही जायचं?
मी मालक आहे.
मालक काचा टोळीचा का मावाला?
अगं तू जा,
मग मा मालक आहे तर घरी बसून खाऊ घाली ते ना गपची.
तू एक काम कर.
चारशे रुपये रोजातली रोजची तुम्हाला दोनशे रुपयाची दारू लागती, बरोबर ना?
हा हा
दोनशे रुपये घेऊन मी घरी येते, सहाशे रुपये रोज मिळाले तेच दोनशे तुम्हाला दारूला दिले, चारशे रुपये रोज मा घरी नाही येणार का?
मग आपलं आपल्याला ते लागते नाही.
मग दारू सोडून द्या, मी टोळीत जाते कामाला.
दारू सोडील हा
हा तुम्ही सोडली. अहो डुकरांना कवा शपथ घ्यावा, गुन्हा रोखणं खायची, बोलायला नका लावा मला पुढचं.
काची? हे बघ, तू कधी पगारापेक्षा वाढवा बोलू नको.
आणि तुम्ही बी बिना पगाराचं बोलू नका, पॉलिशा नका फिरू घरी बसल्या बसल्या.
मला काय गरज आहे का पगार? काय तू एवढी भक्कम बायको मी केली कशाला?
हा केली ना लोकांचे बांध तुडवायला.
केली लोकांचे बांध तुडवायला.
मी काय सांगतो माहिती आहे का, तू टोळीमध्ये गपचिप कामाला जाय.
हम्म.
हो काय
बाया माणसं तरी बऱ्या, असं तोवाला गुराळ रे बाबा.
म्हणजे? अरे तुरे आली तू, अगं नवरा आहे तुझा.
मग बरोबर आहे. मला कामाला जायला टाइम झाला आणि तो घरी इड ये चालवलं काय?
आयला तरी तू अरे तुरेच बोलती का ग?
मग बरोबर आहे ना.
बरं एक काम कर,
टोळीत जाय कामाला आणि टोळीत जाय कामाला, तिकडं मोठा मामूजी लुगडे वाटू राहिला.
तुला सांगितलंय टोळीत कामाला जाय तू.
मी टोळीत कामाला जाणार नाही, मी शिरपतराव का कामाला जाणार आहे. लयच मुळ्यात ठास ठास करू राहिलं, उठतो बसतो उठतो बसतो.
आईला माझी
मी चालले कामाला,
टोळीत जाय बर का.
टोळीत नाही जाणार, शिरपतराव का कामाला चालले.
मी आलो तो मी आलो तो पारून नंतर. हिला बायको माझं ऐकत नाही म्हणजे काय, माझं ब्रीद आहे. मी इकडं जाईल आणि मी तिकडं जाईल, मी इकडं जाईल. अगं बायको आहे तू, तू माझं ऐकायला पाहिजे. इकडं सहाशे भेटत, अरे पण सहाशे का तू माझला म्हणून देतो का नेमकं कारण काय? मी आलोच नंतर पाहायला. हा दोन अडीचच्या दरम्यान मी जरूर जरूर येणार आणि सहाशे रुपये हा देतो कशा करता याचा फैसला केल्याशिवाय माझं डोकं शांत राहणार नाही. बरं आलोच मी थोड्या वेळात, म्हणजे थोडा आराम करतो आणि दोन अडीचच्या दरम्यान मी येतो शेताकडे. नेमके हा सहाशे रुपये का देतो बुवा? आता थोडा आराम करतो मी. बरं.
आज मस्त लवकर आला तेव्हा ना.
हा
अबे कामाचा काय लोड घ्यायचा नाही एवढा.
मी घेतच नाही आता, तुम्ही मला सांगितलं ना.
हं. अरे ये इकडे, कामाचा काय लोड घ्यायचा नाही.
हा
तो कोणतरी पाहिजे इकडे आहे काय नाही काय बस आपण का बस करता आलो का?
बसा ना इडच. मग
मी काय म्हणतो कामाचा काय लोड घ्यायचा नाही.
मी नाही घेणार रोल,
आणि अबाय खायचं प्यायचं काय काय आणू तुला खायला?
नाही काहीच नाही.
हं?
मला ना पार तीन वाजता पावडे घेऊन या.
हां बरं, तू आणणार काय ते?
तो म्हणत होता नको जाऊ कामाला, उपत्यातच जाय, उपत्यात जाय म्हणे कामाला, चारशे रुपये का रोज याय ना, पण उपत्यात कामाला जाईल.
का बरं? हां हां
तिकडे मोठे मामूजी लुगडे वाटू राहिला.
पण तिकडे तुला पैसे भेटतील,
मग तो म्हणत होता तुमच्या कामाला जाऊ नको.
ते का पैसे भेटतील मग तुला ही समाधान भेटेल का दुसरी?
मग मी तेच म्हणते ना, मी तेच म्हणते,
हां हां आणि ही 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 मजा कशी इकडे पैसा बी मजा बी खाणं पिणं एकदम टीचित.
टेन्शन नाही काही.
हां आणि आता माझी बायको गेली बाळातपणाला, ती काय आता सहा महिने येणार नाही, कारण तिचं ते ऑपरेशन करायचं ना पोराचं, म्हणजे सहा महिने तीच पत्र राहणार आहे.
हम्म हम्म
सहा महिने तुला फिक्स काम आता.
हा आणि सहा महिन्यानंतर.
हां सहा महिने तर राहिले राहील काम.
हा मग मी तेच म्हणते.
सहा महिने काम तुला तुला बारा मासचं काम, काही लोड घ्यायचं नाही.
हम्म
हां लोड हा कुठलाच घ्यायचा नाही.
नाही नाही
बरं बाकी काय म्हणतो?
बाकी काही नाही बाई, हेच.
हा, कालचा कार्यक्रम कसं काय झाला?
कालचा कार्यक्रम मस्त झाला बाई.
<laughs> कसं काय झाला कार्यक्रम?
मस्त झाला.
<laughs> तुला गागली बरोबर एकदा एकदा लय गागून उठली.
हा. अहो मग तुम्ही आता ते काय आता तुमचं मग काय.
मला वाटलं काय रुतलं काय नाही दस खाट पाटील नाही हं? तशी तू बारीक एकदम बारीक पुरणच करायला लागली त्याची काल.
हा.
नाही पर त्याच्या आदल्या दिवशी आपण गेलतो.
नाही बाई, पण मग जरी आता बारीक पोरीवाणी नाही, पण मग जरी आपण अं, पोखते झालो, पण नाही बाई तुमचं कामच लय अवघड आहे.
नाही, मा- मला ना दमच लिखत नाही त्याला पाहिलं का असं वाटतं हे बस सोडूच नाही एकमेकाला.
लयच तुमचं काम अवघड आहे बाई.
हा? हा? जाऊन दे ना, मला मला राहतो द्या नाही ते असं वाटतं रात्र उठून यावं का नाही तुझ्या का.
हा ना. अहो रातचं उठून यायला पण तो बोकिंदळ राहतो ना खंडू खूपशा घरात बसेल.
हा ना, तू तो ना तर मी रा रात्री नाईट मारली असती, दिवसा नाईट मारली असती.
हम्म.
हा?
मला काय रात्रीचा रोज चालू झाला असता.
हा मग रात्री दिली असती तुला चार पाचशे.
पण आता काय आहे, हाय ते बरं आहे.
बरं मग आता क- क- कवर का पकडते आता?
कवर गप्पा नाही, तो मला म्हणला मी अडीच वाजता तुला पाहायला येईन.
हा हा ते काल येईल एवढं
त्याच्यापेक्षा आपण आहे ना आता पहिला कार्यक्रम उरकून घ्या, म्हणजे मी खुरपी घेऊन बसन.
कार्यक्रम उरकून जाऊ आणि मग मग पाहतोच मागून. म्हणजे म्हणजे खाली नाही काय रोजत.
नाही हो. आ हळूच ना. आ अहो हळूहळू ना, तुम्ही थोडा हातावर बाहेर द्या ना, खाली लेट उचू राहिलं मला.
अरे थांब काय तू निव गागत राहते काय कामाला? आता तू का लहान पोरं का गागायला?
अहो मग लवकर उरकून घ्या बा.
हा तुला माहिती आहे ना मला लवकर उरकत नाही म्हणून. हं?
लवकर घ्या उरकून.
अरे पण ब- आधी प- पहिले पटकन उरकत होतं, आता नाही होत.
येडे का हो चाव राहिले? बापरे. आ चावू नका ना, येडे का काय तुम्ही? आ आ
काल गागत एवढी.
अहो मला खाली ऋतू राहिलं म्हणते का आला गागत एवढी.
अरे तो दे का बाहेर त्याला काय होते?
ए बाई कोण आलं हो?
गजरे
हा खंडू खूपशा आला बाई.
गजरे, काम इथे का तिकडं?
काय हो? अहो झाड्याला गेले होते मी.
हा बोल, कोण कोण गेलत
कुठं
मधी?
कोण कोण गेलत म्हणजे?
बोल लवकर.
ए बाबा तू का पिऊन आला मा उतरू राहिला काय?
ऐ मग तू एकटीच काय करत होती इड?
कोण काय लगेला जावा का नाही का का आतीत मुतावा?
तू इड काय तुला काय फाशी येत होती का मुताईला?
म्हणजे
खरं सांग तू.
काही डोक्यात फरक तर नाही पडला?
अरे
हाय हाय म्हणजे काय काय मारतो का त्या बाहेर येडे घेऊन? हा उद्या जर काय कमी झालं तर मला घेऊन जाते पोलीस तुमच्या शेतात काय झालं?
याचं घरीदारी असंच अवधान येत येत याला.
एक काम कर, ते हातार दे इकडे.
अरे भाऊ तुझ्या बायला पैसे द्यायला लागत आहे.
तू खाली बस खाली, मग लेजिम खेळ, बस खाली.
अगं खाली मी तुला खरं सांगू का?
हा
हे बघ, हे बघ याच्या हाताला हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, या याची ती आहे ना.
काय? हम्म
ए दे रे इकडे.
हे चालली मा वावरातून, नको डोकं खाऊ. तुझ्या बायकोला पैसे द्यायचे, तुला बी काय रो बाबा त्या बाय तू तो काम कर, तुला पैसे द्यायला लागत आहे.
हा या काय कामच करू राहिले ना मी.
याच नाही मला आवडायचं तुझ्या नावाने याचं काम बंद करायचं म्हणून.
अहो आता
गजरे तुम्ही दोघे मध्ये होते,
ए तुझ्या डोक्याचं पाणी झालं का मग रे हात पकडायला?
मारीन मुस्कटात
ए
तुम्ही काय
ठेवले
मला तरी
मनगाट धरलं काय?
तू कर.
मी मालको हात उघडतो का माणूस मग जाऊ दे.
हा
मनगाट धरलं तुम्ही आमचं?
अरे ते काय ओळखलं नाही आता काय खरं नाही बाबा.
ए बाई याला घरी काढून दे बरं शिस्तीत गाजराबाई, कधी असं नाही आपल्याला.
तुला या असा गोळ घालायचा आहे का कामात? मला सांग तू का जाऊ निघून मा बाबाच्या इकडं.
अगं ह्या बुवाच्या इकडे जाय ना, का आला बस तिकट कट कर.
तू निघ पहिल्या गाडीना.
हा तुला करू दे असं.
यांनी घरीदारी तमाशा करायचं काम चालवलंय.
अगं काय तमाशा. हा इकडं टोळीच कामाला जात होतो ना, म्हण इकडे जाते मी.
हे बाबा लिख ना करतो त्या बाईला काम सहाशे बरोबर द्यायचं आहे तर येतो तो आता लिख तू.
त्या हातार दे इकडं. गजरे
हे माझं नो काम.
खुना सांगून राहिला खुना. या या बघ
हे बाई आजचा दुसरा दिवस नाही भरला तर तो तमाशा चालू केला काय?
बरं नेमकं तुला काय म्हणायचंय
मला मी इडच कामाला येणार आहे कायमची.
कायमची? मी कुठं जाऊ आता?
ए बाई ए गाजराबाई मला आहे ना मला दुसरं मला मध्ये बाया पाहायला जायचं, किती काम चालू चवलं एवढं उरकून जा पाटा पाटा.
तुला एखादीचं घर मोकळं असेल तर घुस बाबा जाऊन वय. हा हा
मला सगळं समजले.
आणि बाय एक वजभर जवळ तुडून ठेवी म्हशीला.
हा
त्यांचा हात पुढं कर बरं, त्यांचा हात पुढं कर त्यांचा.
अरे हे असं काय मला बाई नाही असं असं तर तू कामावर येऊ येत जाऊ नको.
अहो त्याच्या काय नादी लागा त्या.
अरे तुझ्याकडे येतच नाही नालाय का कोणी? बर का बर हे बघ मी जातो पण आता पुन्हा
त्याला समजून सांग नालायक म्हणतो मला तो.
तुम्ही मला एक सांगा बाई, मी जगू का मरू तुमच्या बेन? जगू का मरू?
आणि तू मेल्यावर मी काय भीक मागू का?
अरे तू बाबा असं तुला मी आता भीक मागायला लावीन तरी तू मा काही वाकडं करणार नाही.
काय
तर मला फार सळू का पळू केलंय घरी का दारी.
ए बाई बाई
तो चांगली गत आणली मला जवाडी का बेवाडी.
ए बाई अ बाई तेवढं काम कमी झालं, तुम्ही दोघं बिल आता कापायला ती जवारी कापायला नाही तर तेवढा रोज पुरा देणार नाही. तो एवढा टाइम तिला खायला ना तो तर तेव्हा तर
हं.
अरे तो फार जगू का मरू असं करून तुले मला सळू का पळू केलंय घरी दारी.
हं.
हा
मग मी काय करू?
नाही तेच म्हणते, तो फार जवाडी का बेवाडी केली. तू घरी जातो का काम करू करू का नको करू का घरी येऊ?
हं. बरं मी जातो आता बर का, तुला करायचं ते कर.
हा जाय बाबा जाय,
अगं काय जाय बाबा जाय म्हण.
तिकडं दारू पिऊन इकडं दारू उतरायला नको येऊ तू. तो उपत्यात तीच तारा केली निड तीच तारा करू राहिला काय आडळ
बरं जाऊ का मग? ढळ जा अगं जा म्हण ना.
घाणी मेल्या चवाच्या आणि दावाच्या चव आली चौकून याला निपतार या तोंडाचा.
काय वाटतं दिलं आपलं अर्ध राहून गेलं ना तसंच.
याला काय माहिती अर्ध राहिलं का निर्ध राहिलं.
चला थोडी जागा बदलून घेऊ चला.
चला बाई परत बी एक बी.
<laughs> बरं मी काय म्हणतो जाऊन दे मग जातोय ना माग आहे ना सगळं झालं, पण ती पप्पी घ्यायची राहून गेली ती माग <laughs> पप्पी घ्यायची राहिली.
हम्म हम्म हम्म
अरे हा याच्या करता का? चाल आपल्याला पैसे नाही लागते, चाल घरी पहिली.
हा मुस्त्या तर घरी जाणार होता, हा का इडच बसला तर का
चाल म्हणलं चाल घरी चाल, आपल्याला पैसे नाही लागते.
डोकं बिकं तर नाही ना फिरलं?
अगं मी अख्खी जमीन आपले सगळं विकून टाक.
अरे घरी जाऊन का गु खायचा का एकमेकांचा?
आता आपण तू चाल घरी चाल, चाल घरी चाल.
हा घरी जायचं कामावरून काम सोडून,
हा घरी जातो. नको आपल्याला त्याचा एक रुपया सुद्धा नको.
त्याचा एक रुपया नको ना?
तू चाल म्हणतो ना.
बरं बरं उद्याच कामाला जात नाही आणि संध्याकाळी तू किराणा आणू नको, मी लगेच संध्याकाळी तू तळी भरी ते पाय, मी जाते माहेरी निघून.
हा ती पुढची बात आहे पाहू.
हा चाल चाल घाणी मेल्या चवाच्या ना धावाच्या.
हा चाल तू घरी चाल. हा त्या कशा असं तो का खाऊन पाहिल्या.
ऐकून नाही घरी त्यांना त्या म्हातारीला पण ती येईन सगळा नंबर आहे आपला तिला काय नाही तर तिला पैसे नाही, बिगर कामाचे काय ना परत तिला वापरतेच जाता जाता.